आज माझ्या सोबत आहेत एक आणि एकमेव nana patekar. पण नाना, खरं तर मी तुला अवजाव करायला हवं. तू 66 वर्षाचा होतोयस, पण मी अवजाव करणार नाही, कारण गेली 30-35 वर्षाची
आपण कधी एकमेकाला आवजाव कधी केलं आपण एकमेकांना अरे तुरे सुद्धा नीट बोलतोय ह्याचाच आनंद मोठा.
शिव्या न देता बोलतोय, हे फार चांगलं आहे. पण मला नाना सांग, 66 वर्षाचा तू झालास, 66 वर्षाचा कल्पना करवत नाही. हा आमचाच नाना आहे ज्याला आम्ही अंकुशच्या काळात बघितला, ज्याला आम्ही पाहिजे जातीच्या काळात बघितला. गेल्या एवढ्या वर्षामध्ये, 40 वर्षामध्ये काय बदल झाला? आम्ही बघतोय व्हॉट्सॲपवर नानाचा नाना साहेब सुद्धा झालाय, पण माझ्या मनाला असं वाटत नाही की नाना नानासाहेब होतोय. काय बदल झालाय?
नाही, कोणी काय आपल्याला संबोधायचं हे आपल्याला नाही ठरवता येत, पण बाकीचं आपलं सगळं तेच आहे रे, काहीच बदलत नाहीये आणि खरंच काही बदलणार नाही. जर काही बदलत असेल तर शहरं बदलली, शहरं बदलल्यामुळे तिथे राहावंसं वाटत नाही, त्यामुळे मग इथे येऊन राहणं हे मला जास्त श्रेयस्कर वाटतं. परिसर इतका बदललेला आहे. आपल्या वेळी निदान तू पाहिलं होतं, ज्यावेळी छबिलदासचा आपण ज्यावेळी करत होतो तिथे नाटक होतं, त्यावेळी एक छान निकोप अशी स्पर्धा होती. थोडंसं आता बदललं आहे, आता कटथ्रोट स्पर्धा आहे सगळी. आता तुझ्यापेक्षा मला सतत मोठं व्हायचं, त्यावेळी तिथे लोक ठरवायचे आपण आपलं करायचं. म्हणजे दिलीप प्रभावळकर हा माझा त्यावेळेचा मी अतिशय असा शत्रू, की दिलीपला हरवायचं आणि आपल्याला बक्षीस. पण दिलीप काय जिंकत गेला. दिलीप थोडा वयानं सिनियर सुद्धा होता. त्याच्यानंतरच्या काळामध्ये नसीरुद्दीन शाह, त्याला सगळे सिनेमे मिळायचे आणि आम्हाला काही कुठला रोल मिळायचा नाही. आणि मला असं वाटायचं नसीरची आणि मी माझी तुलना करायचो अतिशय ऑब्वियस लेवलवर, की काय असं त्याच्याकडे जास्त आहे जे माझ्याकडे नाही आहे. म्हणजे हे मी कित्येक वेळा बोललो सर, नसीरला मी देवाला साकडं घालायचो की नसीरला अपघात होऊ दे, त्याचं तंगडं तुटू दे आणि मग तो घरी बसला की मग ते रोल मला मिळतील. पण तसं काही झालं नाही. त्यामुळे माझा देवावरचा विश्वास उडाला. मी नास्तिक होण्याचं कारण ते. पण ही अशी एक हे होती. नसीर मला त्या दिवशी एकदा मी दुसऱ्या सिनेमाच्या welcome बॅकच्या दरम्यान भेटलो, त्यावेळी मला नसीर सांगत होता की नाना यार तेरी फिल्म जब चलती है बड़ा दर्द होता था मुझे, मेरी क्यों नहीं चलती. मैंने कहा क्या बात करता है यार, मैं तुझे बहुत शरीफ समझता था. नहीं नहीं मैं शरीफ नहीं हूँ, मुझे ऐसे लगता था. म्हटलं मलाही असं वाटायचं. मग मी त्याला सांगायचं तुला अपघात व्हावा, तगडं तुटावं, डोकं फुटावं, म्हणजे मला रोज क्या यार हम कितने सिमिलर आहे यार. तर प्रत्येक नटामध्ये तीही असतेच की एकमेकांबद्दलची जी असूया असते ती असते. उगाचच कोणीतरी नाही नाही मला तू खूप मोठा झालास आणि मला तुझ्यासाठी खूप टाळ्या वाजवताना आनंद झाला, आनंद झाला, पण तरीसुद्धा मी तिथे का नाही असं वाटतं. नकळत तुमच्या मनामध्ये ते येतच असतं, ते नाकारून चालत नाही. पण ती आजची जी आहे स्पर्धा ती काल नव्हती. काल जरा त्याला काहीतरी एक वेगळं स्वरूप होतं. उमराचं झाड आहे छान, तर ते
हो.
थोडंफार आता ते बदलल्यामुळे, आणि माझं लहानपण ह्या असल्या परिसरामध्ये गेलं होतं, पहिल्यांदा पनवेल, मग मुरुड जंजिरा, त्यामुळे मला हे परत मिळालं ह्याचा आनंद जास्त मोठा आहे. तुझ्या व्यतिरिक्त कोणीच इथं आलं नाही बरं का, इंटरव्ह्यू मी कोणालाच दिला नाही, हे सगळं तुझंच असल्यासारखं तुझं फार्म आहे, कधीतरी इंटरव्ह्यूसाठी मी येतो इथे.
<laughs> नाना, मला विचारायचं आहे, मी गेले 30-35 वर्ष तुला बघतोय, नाना बदललाय. आत्ताचा नाना पूर्वीचा नाना नाही आहे. पूर्वीचा नाना कधीतरी रागवायचा, दुसऱ्याला शिव्या घालायचा, म्हणजे आत्ता तुझी जी सिनेमातली प्रतिमा आहे तशी होती. आत्ताचा नाना मला असा मॅच्युअर झालेला, म्हणजे वाईन जशी मॅच्युअर होते
असा हा उंबर जो वरून पडला तसा आता पिकला आहे टपकन
हा तसा नाही, पिकला नाही, टपकन पडला वगैरे नाही, पण असा एक मॅच्युअर झालेला वाटतो आणि वेगळा वाटतो, असा खूप प्रेमळ वाटतो आज आता तू.
नाही. बाजूला जे घडतंय ना सगळंच, म्हणजे आता आपण स्पष्ट बोलूया, सामाजिक ह्याच्यावर मग हिंदू आणि मुसलमान या संदर्भात जे घडतंय ते खरं तर आपण कधीच, माझ्या डोक्यात हा कधी विषयच नव्हता.
याचं कारण काय
सामाजिक परिस्थिती बदलली, राजकीय परिस्थिती बदलली, राजकीय नेते जे आहेत त्यांची इप्सित काय आहे तुमचं ते बदललं. Yeshwant रावांच्या वेळचे किंवा शरदराव, म्हणजे मी परवाही बोललो की 15 वर्षाचा मी असताना एक 25 वर्षाचा कोणतरी तरुण पुढे आलेला होता, ते शरदराव होते. आणि त्या नकळत्या वयामध्ये तुम्हाला तुमचे हिरो शोधत असता तुम्ही, आणि माझा हिरो शरदराव होता राजकीय याच्यावरचा.
त्या काळात?
आणि त्यांचा तो तू बघितला सगळा आलेख जो आहे, म्हणजे मी मध्यंतरी कुठेतरी आमच्या खाजगी याच्यामध्ये म्हणालो सुद्धा, शरदरावांकडे आज पाहत असताना असं वाटतं की इतक्या वर्षाची इतकी चौफेर कारकीर्द त्यांची, आणि ते पाहताना अचंबित व्हायला होतं. म्हणजे आपल्या आधुनिक राजकारणातलं कौटिल्य आहे हा. वैषम्य एवढ्याच गोष्टीचं आहे की त्यांनी कधी दुसरा एक चंद्रगुप्त तयार नाही केला, म्हणजे झाला नाही, ही खंत वाटते. पण नंतर लक्षात आलं चंद्रगुप्त सुद्धा तेच आहेत आणि कौटिल्यही तेच आहेत. <laughs> गंमत आहे.
हीच तर गंमत आहे शरद पवारांची, हीच गंमत आहे.
पण त्यांनी ज्या पद्धतीनं अधिराज्य गाजवलं ह्या सगळ्या राजकारणावर गेली 50 वर्ष अव्याहत, म्हणजे त्यांच्याशिवाय राजकारणाला पूर्णविराम देता येईल असं शक्यच नाही. शरदराव हा एक शेवटचा येतोच तिथे. तर ही सगळी जी गोष्ट होती त्यावेळची, त्यावेळचे राजकारणी, त्यावेळी त्यांचे उद्देश, आणि आताच आता अतिशय गलिच्छ लेवलवर राजकारण गेलं हे तुलाही नाकारता येणार नाही. काही त्यात काही मंडळी मुठभर बरीही आहेत. आणि हे सगळं पाहत असताना एक तर तुम्ही नक्षल व्हायचं, हातात बंदूक घ्यायची आणि तुम्हाला जे जे नाही आवडणार त्यांना टिपून मारायचं, पण तेवढ्या गोळ्याच नाहीत आपल्याकडे, इतकं वाईट बाजूला झालेलं आहे. <laughs> त्यामुळे तुम्हाला आता करत असताना सामोपचारानं काय करता येईल, मला सुधारता काय येईल, काय मी सुधारलं तर हे छान वाटेल. परवा आमिर खान असं म्हणतो की माझ्या बायकोला वाटतं की आपण परदेशी जाऊन राहावं का. त्यांना तसं वाटण्याच्या मागे काहीतरी कारण निश्चितच असेल. तसं माझा मुलगा, माझी आई, माझे मित्र सुद्धा माझ्यापाशी काहीतरी बोलतात, पण त्यांनी बोललेली प्रत्येक गोष्ट मी जाहीररित्या बोलावी का? कारण मी नट असल्यानंतर त्याचे होणारे परिणाम मनात येणार नाही अशातला भाग नाही. तुझ्या मनात एक अशी एक लिस्ट आहे की मला ह्या ह्या लोकांना एलिमिनेट करायचं आहे, ह्यांना काढून टाकायचं, मारायचं आहे मला, अशी प्रत्येकाच्या मनात असते. पण प्रत्येक बोलून दाखवेल का? अराजक होईल. त्यामुळे मला त्याच्यावर विचारलं होतं प्रश्न, नाना तुम्हाला काय वाटतं आमिरनी असं म्हणणं? म्हटलं अरे त्याला वाटलं, त्याला तो काय करणार, त्याच्या बायकोला तसं वाटलं, त्याला काय करणार. चुकलं कुठे, फक्त त्यांनी ते माझ्या बायकोला वाटलं हे बोलून नाही दाखवायचं, जाहीरपणे बोलायचं नाही.
जाहीरपणे बोलायला.
पण त्याच्या मनात आलं, तिच्या मनात आलं, हे मला मी समजू शकतो.
मुद्दा नाना आपला हा होता की तू बदललायस का, आणि तू असं म्हणतोय की गोळ्या घालाव्या तसं आता वाटत नाही, सुधारावं असं वाटतं.
नाही नाही आता
हा कसला बदल आहे?
हा म्हणजे नाही, मला असं वाटतं गोळ्या घालून विषय संपत नाहीये. कदाचित त्या वयाचा असेल, त्या क्षणाला त्यावेळी वाटत असेल, प्रत्येक गोष्टीचे त्या त्या क्षणीच हिशोब मांडायची सवय होती. आता तसं नाही होत, आपण काहीतरी नाही उद्या देतील, आज थोडी उधारी ठेवूया.
काहीतरी पॉझिटिव्ह करायला पाहिजे.
आणि त्यांनी खरंच खूप फरक पडला. त्यामुळे नाम ज्यावेळी सुरू झालं, नाम हे काही ठरवून केलेली गोष्ट नाहीये, कुठे स्पर ऑफ अ मोमेंट काहीतरी मनात आलं आणि आपण काहीतरी करून गेलो. मग त्यात मकरंद भेटला, अजून आमची खूप मंडळी आहेत, चाम्या भेटला, तर सगळी ह्या मंडळींनी केलेलं आहे. मी फक्त काय झोळी घेऊन फिरत असतो, पैसे जमवतो, त्यातल्या योजना ठरवणं, कुठे काय करायचंय. आता मुलींना सायकली द्यायच्या, मुलींना जाताच येत नाही.
आता काय चाललंय या नाम फाउंडेशन मध्ये?
11 गावं घेतलीत आपण,
11 गावं दत्तक घेतली मराठवाड्यातली,
मराठवाडा, विदर्भ, प्रत्येक ठिकाणी. आणि इतकी मोठमोठी तज्ज्ञ मंडळी आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे काय होतं, आपण फक्त त्यांना इंधन लागतं ते द्यायचं. गाड्या खऱ्या वेगळ्या आहेत, मी माझं इंधनाचं काम करतो, ते कुठून पैसे घेता येत, आणता येतील, कोणाला सांगता येईल. आणि इतकं लोकांनी भरभरून दिलेलं आहे, 17 कोटी रुपये जमा झाले.
17 कोटी जमा झाले.
आणि हे कोणी गरीब लोकांनी दिलेले आहेत रे. 50 रुपये सुद्धा बँकेमध्ये सांगितलेलं, 50 रुपये आले तरी सुद्धा ते हे घ्यायचे तुम्ही डिसेल द्यायचे.
चहावाल्यांनी पण पैसे दिले त्या बँकेतल्याच.
चहावाल्यांनी दिले, सगळ्यात गमतीचा भाग भिकाऱ्यांनी दिले 300 रुपये. तर ही गंमत आहे, तुझ्याकडे पैसे असताना तू मला 50 कोटी 100 कोटी देणं हा भाग वेगळा, आणि ह्या माणसांनी देणं वेगळं. कारण ती चळवळ तिथपर्यंत पोचणं हे महत्वाचं होतं. ज्यावेळी तुम्ही तिथे गेल्यानंतर त्या माणसांचे चेहरे, त्या विधवा मुली, मुली म्हणायचं कारण 20, 22, 23 वर्षाच्या मुली आहेत, 2 लेकरं बरोबर घेऊन सासू सासरे, त्यातला एखादा कोणतरी आंधळा असतो, कोणी काय असतं, आणि कसं आयुष्य काढत असतील. आणि मग ॲप्रोच बदलला. मग आता कोणी मारलं तरी असं वाटतं की काहीतरी कारण असेल तुम्हाला मारतोयस. मारून झालं का बरं आता सांग का मारलंस, काय चुकलं का, कुठे चुकलं माझं. पूर्वी मारल्यानंतर पहिलं त्याचं मुस्काट फोडायचं, म्हणजे पहिल्यांदा मारूनच द्यायचं नाही. पण आता ते बदललंय आणि ते कुठेतरी
नाना, तुझ्यातला गांधी जागा होतोय,
गांधी माझ्या इतकं मोठं नाही, फक्त <laughs> माझ्याकडे काठीच फक्त आधारात आहे.
पण प्रत्येक माणसात एक गांधी असतो आणि कधीतरी हे वाटतं एक राक्षस असतो, एक गांधी असतो.
एक राक्षसी असतो, एक गांधी. हो, पण ते गंमत कशी आहे की तुम्ही त्याला कितपत मुभा देता त्या बाहेर यायला, आणि तो जर का तुम्ही त्यांना मुभा दिली तर तुमच्यातला सगळ्यात चांगला. आता मी चित्रपट एक दिग्दर्शित करतोय, असाच विषय आहे सामाजिक ह्याच्यावरचा. आजची परिस्थिती जी आहे तो म्हणजे तू हिंदू म्हणून किंवा तू मुसलमान म्हणून, तू तुझ्या वैयक्तिक तुझ्या जीवनामध्ये जो विचार करतोयस आणि मी हिंदू म्हणून मी करतोय, तो फार विचित्र आहे. आपल्याला एकमेकांची भीती वाटायला लागली आहे. आणि सगळ्यात गलिच्छ गोष्ट ही आहे, आपल्याला एकमेकांची भीती वाटता कामा नये, आपल्याला एकमेकांचा आधार वाटायला पाहिजे. चार पिढ्या आपल्या घेतल्या म्हणजे दोन्हीच्या, म्हणजे माझ्या बहिणीनं मुसलमानाशी लग्न केलेलं, बाकीचे जर भाऊ मंडळी म्हणाले की ती मेलीच आम्हाला, म्हटलं अरे ती कुठे गेली, आपल्याला अब्बास मिळाला. तर तुम्ही बघता कसं या गोष्टीकडे, त्याच्यावर ते अवलंबून आहे.
मला अगदी जुनी घटना आठवते. माहीमला आपल्या तुळशीपाईप रोडवर झोपडपट्ट्यांचं डिमॉलिशन झालं होतं आणि तू तिथेच राहत होतास.
होय,
त्या झोपडीवाल्यांच्या बाजूने उभा राहिलास, पोलिसांशी भांडलास. मला दुसरी घटना आठवते, मुंबईच्या दंगलीच्या वेळची, 92-93ची दंगल जिथे झाली त्या भागामध्ये, त्या वस्त्यांमध्ये तू फिरलास. तेव्हा ते करणारा नाना आणि शेतकऱ्यांसाठी धावणारा नाना अजिबात वेगळा नाहीये. तेव्हा हे जे तुझ्या आयुष्यातलं एक हा सूर जो आहे सामाजिक भानाचा, धावून जाण्याचा, हा कायम आहे. पण झोपडीवाल्यांसाठी तिथे जाऊन पोलिसांशी भांडणं आणि अशा प्रकारे 17 कोटी रुपये या शेतकऱ्यांसाठी उभे करणं, दोघांकडे तू कसं पाहतोयस? कारण मधला काळ गेलेला आहे, 30 वर्षाचा काळ गेलेला आहे.
नाही असं होत नाही, तिथे नाही पटत ना. आता त्या झोपडीमधला जर का कोणी तिथे असतो, मी पलीकडच्या झोपडीत राहणार ना, तर मी ओरडलोच असतो ना, कारण ती हे नाही पटत बाबा. ती झोपडीतलं म्हणजे काय, माझ्या इथलाच आहे ना, त्यांची काहीतरी सोय व्हायला पाहिजे.
पण आजूबाजूला राहणारे मध्यमवर्गीय धावले नाहीत, नाना धावला.
अरे पण नाना हा मुळातला तिथला आहे. नाना हा खरंच गरिबीतून आलेला आहे वर, त्यामुळे त्याला ती कदाचित जास्त त्याला मीच दिसतो मला तिथे. किंवा माझ्या आईनं त्या सगळ्या समोरच्या झोपडीतल्या दंगलीच्या वेळी ते मुसलमान होते, त्यांचं सगळं सामान येऊन आमच्या घराच्या समोर आणून ठेवलं आणि तिथे बसले, आणि आई अशी काठी घेऊन बसली होती माझी.
कोणाला जाळताय, काय समजताय, अशी म्हातारी माझी बसली होती. तर हे मुळामध्ये त्यांच्याकडून आलेलं आहे. कारण कसं तुम्ही कोणाला मारू कसं शकता, कापू कसं शकता? मला लाल रंग आवडत नाही, त्याचं कसं चालेल?
लाल रंग आवडत नाही म्हणजे रक्ताचाही आवडत नाही आणि कम्युनिस्टांचाही आवडत नाही,
नाही, रक्ताचा नाही, कम्युनिस्ट माहिती नाही, मी त्यांच्याबद्दल नाही ही कॉमेंट.
पण रक्ताचा लाल रंग आवडत,
रक्ताचा लाल रंग मला कम्युनिस्टांचे जी मी मार्क्स वाचलेला जो आहे त्याच्यामधला मला असं तर वाटतं की ते जर का लागू झालं तर सगळं छान होईल.
पण ते लागू होत नाही त्या प्रकारे.
लागू होणार नाही आपल्या इथे तर नाहीच नाही. आपल्याकडची सहिष्णुता, आपल्याकडची सहनशीलता, त्याच्यामुळे आपला देश टिकून आहे. नाही तर ह्या अशा अवस्थेमध्ये केवढी अराजकता माजली असती. ती माजत नाही, त्याचं कारण आम्ही सहन खूप करतो.
पण तरी नाना धर्माचा वापर करून, जातीचा वापर करून लोक विष पेरतातच, अखलाकचा खून होतोच आहे.
हो, पेरतातच आहे. हो, होतो ना.
सहिष्णू आहे आपला देश, हे बरोबर आहे, पण ह्या घटना घडतातच.
मला एक सांग की ज्यावेळी तो हे होतो अखलाक, किंवा आपल्या पुण्याला जो मुलगा होता, मुसलमानच होता,
मोहसिन
एका काहीतरी चुकीच्या ह्याच्यामधून तो गेला. तर मी आई आहे किंवा बाप आहे त्यांचा, आता मी करायचं काय? माझा एकुलता एकच मुलगा होता. बरं, आमच्या ह्याच्यामध्ये समाजामध्ये मुसलमानांमध्ये शिक्षण जास्त मिळत नाही, व्यवसाय आहे, गरिबी आहे, अमुक आहे. मला तर सात, मी आता ह्या माध्यमातून सांगतो, मुसलमानांनी जास्तीत जास्त शिकायला पाहिजे. खरं तर सगळ्यांनीच, दलितांनी जास्तीत जास्त शिकायला पाहिजे. आपल्याला एक्सप्लॉइट केलं जातंय हे त्यांच्या लक्षात यायला पाहिजे. शिक्षणाने तुम्ही विचार करायला लागता, नाही तर एक गठ्ठा तुम्हाला वापरलं जातं, कारण दुसरं करायला काय नाही. ऊर्जा तर आहे, ती कुठेतरी बाहेर काढावी लागते. तुमच्या नशिबानं तुम्ही ह्या बाजूला आहात, झोपडपट्टी तिकडे आहे, मध्ये हे मध्ये एक फक्त रस्ता आहे ना रे, तो रस्ता क्रॉस करून फक्त जायचा. इथे मल्हार उभा राहिला की माझा फोकस मल्हारवर असतो, थोडासा फोकस शिफ्ट केला की मग पलीकडे त्या झोपडपट्टीत बसलेला तो एखादा शेंबडा उपाशी मुलगा दिसतो, मग तुम्हाला काहीतरी करावं असं वाटतं. फक्त तुम्हाला तो फोकस शिफ्ट करायचा असतो.
ना, हे सगळं जे तुझं म्हणणं आहे आणि ही जी जाणीव आहे आणि ही आतून आलेली आहे, ही वैचारिक जाणीव जितकी आहे तितकी भावनिक सुद्धा आहे. या सगळ्याचा एक ॲक्टर म्हणून काय परिणाम होतो,
अरे आउटलेटच आहे तो. हे असं तुम्ही जमवायचं असतं निखिल, आतमध्ये साठलेलं नाही तर निघणार कसं? Natsamrat करत असताना माझ्या ते लक्षात आलं की आपल्याकडे खूप काहीतरी असा गठ्ठाच्या गठ्ठा आतमध्ये दाटलेला आहे.
काय दाटलंय, काय साठलंय?
नाही, हे सगळं आजूबाजूला झालंय, नकळत तुमच्यामध्ये तो काहीतरी परिणाम होतच असतो.
उद्या रस्त्यावरनं चालत असताना तुला Krantiveer मधला एक शॉट आहे, दत्ताजींनी तो रोल केला होता. एक हातगाडीवाला रस्त्यावरनं ते खेचत चाललेला आहे आणि एक जमाव येतो हातात तलवारी घेऊन आणि त्या म्हाताऱ्याला म्हणतो, सांग कोण आहेस, हिंदू आहेस की मुसलमान आहेस? तो त्यांच्याकडे अशा निर्जीव नजरेनं पाहतो आणि म्हणतो की तुम्ही मुसलमान असाल तर हिंदू म्हणून मारा आणि हिंदू असाल तर मुसलमान म्हणून मारा, मी थकलेलो आहे. मला असं वाटतं खरंच ही अशी अवस्था आहे रे. आणि ते शांतपणे निघून जातात मारणारे, आणि तो पुन्हा हातगाडी ओढायला. अवस्था ही अशी जर होणार असेल, आज आपण शांतपणे घरामध्ये बसून नाही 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 काही नाही अगदी ड्रिंक्स घेत आपण त्या जर बातम्या बघत असू अलिप्तपणे, उद्या कधी तुमच्या घरामध्ये ती बातमी येणार आहे तुम्हाला माहिती नाही आहे. त्यामुळे इतकं अलिप्त राहू नका कोणीच, म्हणतो मी. प्रत्येकाने हा विचार करायलाच पाहिजे.
पण नाना, तू सांगत होतास की हे आज साठलंय आणि Natsamrat करताना, Natsamrat म्हणजे आता सिनेमा बनणं हे मराठीमधलं मोठं पाऊल आहे.
होय,
Natsamrat करताना हे जे आज साठलेलं आहे ते उपयोगी आलं.
खूप येतं
म्हणजे काय झालं?
इमोशन्स तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने वापरायचे असतात रे. गंमत कशी आहे की पुरुष करत असताना चार माणसांच्या कुठल्या कुठल्या लकबी घेऊन मी तो एक कॅरेक्टर केलं. इथे कुठलं इमोशन एक ट्रिगर ओढण्यासाठी ते एक फक्त वापरायची ती इमोशन्स की मग तुम्हाला मी कधी मला ग्लिसरीन कधी घ्यावंसं वाटलं नाही आणि घेता नाही आलं आणि मी कधी घेतलं नाही. कारण तुम्हाला जर डोळे <laughs> ओले होणार असतील तर तुमच्या आतमध्ये जरासं काहीतरी तुम्ही बोलत असताना मनापासून ते येतं की पटकन हसता तुम्ही, रडता, म्हणजे काय नाही बोलतो <laughs> होतं ते.
म्हणजे कसं नाना? पण कसं, पण
मला नाही माहिती. Natsamrat करत असताना आम्ही 65 दिवसाचं आमचं शूटिंग होतं. आम्ही 35 दिवसात फिल्म संपवली,
अर्ध्या अर्ध्या काळात.
जवळजवळ अर्ध्या काळात. त्याचं कारण इतका तयार होतो मी, कदाचित ते कित्येक वर्ष आतमध्ये असं दाटलेलं होतं, तर त्यामुळे कधी एकदा ते असं ओतून टाकूया असं झालं होतं. तेवढी दाढी वाढवली होती मी 6, 6.5 महिने काहीतरी. आणि शेवट पहिल्यांदा शूट करत गेलो, असं उलटं शूट करून मग नंतर शेवटी पहिलं जे होतं ते नंतर केलं, कापत दाढी गडगड. पण आता पाहताना असं वाटतं अरे बापरे हे कसं काय घडून गेलं, कारण तो नेमका सूर ते शेवटाचा तोच लागणं हे महत्वाचं होतं. पण माझ्या नशिबानं मला दिग्दर्शक अप्रतिम भेटला, महेश मांजरेकर. महेश मांजरेकर हा जर का त्यांनी थोडंसं कॉन्सन्ट्रेट जास्त केलं आपल्या,
आणि थोडंसं स्वतःला गंभीरपणे घेतलं.
हा म्हणजे त्याला स्वतःची ताकदच माहिती नाहीये. भारतातल्या पहिल्या तीनातला एक दिग्दर्शक आहे तो, इतका अप्रतिम आहे. तर तिथे Natsamrat करत असताना की to be or not to be that is the question.
जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा घेऊन, खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं या देहाचं लखतर त्यात गुंडाळल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्याशा डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा, नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर? हीच मेख आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण. सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वाची विटंबना, आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेनं आमच्याच मारेकऱ्यांच्या दाराशी. शब्द असे छानपैकी येतात, विरघळतात तुमच्या जिभेवर, आतमध्ये कुठेतरी लोप पावतात. तात्यासाहेबांनी लिहिलेलं इतकं छान आहे,
नाना, हे संवाद नाही, ते संगीत आहे,
महाकाव्य आहे ते.
महाकाव्य आहे.
कारण तुला खरं सांगतो, मी याची सिमिली मी शेतकऱ्यांच्या ह्याच्यावर करत होतो त्या दिवशी. विचार करता करता असं काहीतरी वेडं वाकडं डोक्यात येत होतं की म्हणजे to be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे शेतकऱ्याच्या मनामध्ये. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं या देहाचं लखतर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळाच्या डोहामध्ये. हे जे वाटणं आहे, मी तेच म्हणत होतो की म्हटलं कसं काय चपखल बसतंय ते जे लिहिलेलं आहे तात्यासाहेबांनी,
अगदी अगदी जे गणपतराव बेलवलकरांच्या मनात येत आहे ते शेतकऱ्याच्या मनात.
ते शेतकऱ्याच्या मनात येते. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण. नवीन पद्धत सहन जमत नाहीये, जुनी पारंपरिक शेती आहे.
पण नाना, असे तुझेही काही वेड लावणारे रोल आहेत आणि मला त्याच्याकडे यायचं आहे. आणि नटसम्राटच्या निमित्ताने म्हणजे एक तू आता
काय
अभिनयाचं असं असं आहे म्हणजे पोचलायस नाना तू आता, स्वीकार आहे म्हणजे काय नाना.
असं नाही रे निखिल, नाही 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 निखिल, तसं होत नाही. तुला माहिती नाहीये मला अजून.
नाना, तुझ्याकडे बघून अनेक नवीन नट ते चांगला अभिनय शिकत नाहीत गोष्ट वेगळी, पण तुझ्याकडे बघून स्वतःला घडवतात.
तुला गंमत सांगतो. Natsamrat करत असताना ही पहिली आणि शेवटची संधी आहे असं मी करत होतो आणि म्हणून मी 42 वर्ष टिकून राहिलो फिल्म इंडस्ट्रीमध्ये.
हो,
आपला हा शेवटची संधी आहे आणि शेवटचा परफॉर्मन्स आहे, याच्यानंतर आपल्याला पुन्हा संधी ही मिळेलच असं नाही आहे. हे ज्या दिवशी तुम्ही,
पण अशी जीवन मरणाची लढाई होते तेव्हाच गोष्टी अजरामर होतात ना.
हो, पण ही 42 वर्ष सतत लढत राहावं लागतं.
तुझा पहिला रोल म्हणजे ज्यांनी तुला लोकांसमोर खऱ्या अर्थाने नेलं नाही पाहिजे जाते बबन्या.
अंकुश पाहिजे जाते बबन्या.
मला अजून छबिलदासमध्ये समोर तुझा ते नाचणं जे आहे कंबर हलवून ते अजून माझ्या डोळ्यासमोर आहे, ते कोणीही केलेलं नाही.
हो, होय होय ना, होय.
तो तीही जीवन मरणाची लढाई होती.
पहिला प्रत्येक प्रयोग नाटकामधला, तर प्रत्येक प्रयोग नाटकामधला आणि सिनेमातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे नाटकामध्ये तुम्ही एक्सपेरिमेंट करू शकता, उद्या काहीतरी बदल करू शकता. सिनेमामध्ये ते करता येत नाही. एकदा केलं की ते कायमस्वरूपी आहे. बरं, सिनेमाला एक कन्सिस्टन्सी नाही की आज हा सीन मग उद्या तो त्याला असं, हो, त्यामुळे सिनेमामध्ये पहिला सीन शेवटचा, जसा आता हा सिनेमा करताना शेवट पहिल्यांदा केलेला आहे.
सिनेमा जास्त कठीण आहे त्यामुळे.
मी ती आई कशी असं कोणी विचारलं तर मी सांगतो छान आहे, म्हणजे म्हटलं छान आहे, मस्त आहे. कारण अजून ती उठल्यानंतर सकाळी तिला ए काय ग, मी काय काय तिला चिड, म्हातारे कशी आहेस ग, ए तरण्या कोंबड्या इकडे ये, मेल्या हिजड्या, मग हा, म्हणजे याचा अर्थ ती छान आहे, मस्त आहे.